नमस्कार, राजू पडवळ आपल्याला बातमी देत आहे. पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. उपकेंद्र रामनगर शहर ग्रामीण शाखा पैठण महावितरण येथे उपकेंद्राच्या प्रवेशद्वारापासून रस्त्याची दुरवस्था झाली आहे. इथे पैठण शहर तसेच ग्रामीण कायमस्वरूपीची विद्युत पुरवठा केला जातो. ग्रामीण शाखेच्या उपकेंद्रातील स्विच यार्डात गुडघ्याच्या वर पाणी साचत असून येथे काम करणारे यंत्रचालकाच्या डोक्यावर thirty three K V light असून खाली पाणी तसेच सरपटणारे प्राणी यांचा वावर आहे. असे असून देखील यंत्रचालकाच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे, तरी शासनाने याकडे दुर्लक्ष करत आहे. पैठण शहराला विद्युत पुरवठा असून व शाखा कार्यालय असल्याकारणाने शाखा अभियंता कार्यालयात ग्राहकांची मोठी गर्दी असते. बरेच नागरिक घसरून पडले असल्याचे त्रस्त नागरिकांनी तक्रारीत सांगितले आहे. सहाय्यक अभियंता सुजित वंगाळे यांच्याशी संपर्क साधला असता ते म्हणाले, वरिष्ठाकडे तक्रार दिली आहे, परंतु अजून देखील त्याची कोणी दखल घेत नसल्याचे आढळते.